नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांना महत्त्वाचा आजचा जो विषय आहे तो म्हणजे अपग्रेडेशन. आपण ह्या अपग्रेडेशन ह्या विषयावरती आज आपण बोलणार आहे. वास्तविक पाहता M B B S B D एसचा पहिला राऊंडचा रिझल्ट आपल्यासमोर आलाय आणि त्याची रिपोर्टिंगची तारीख जी आहे ती तारीख एक तारखेपासून ते पाच तारखेच्या साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला कॉलेजवरती ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याच्याबरोबर झेरॉक्सचे तीन सेट आणि आपले सर्व डॉक्युमेंट्स सिरियली जे आपल्याला जे मिळालेलं कॉलेज आहे त्या कॉलेजचं वेबसाईटवरती त्याचं इन्फॉर्मेशन ब्रोशर काढावा, त्याचबरोबर त्याची फी स्ट्रक्चर काढा. त्याच्यामध्ये प्रायव्हेटचं M B B S B D S असेल किंवा गव्हर्नमेंटचं M B B S B D S असेल, ह्या दोन्ही कॉलेजचं फी स्ट्रक्चर सध्या अपडेटेड स्वरूपामध्ये आपल्या नेटवरती अवेलेबल आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कॉलेजच्या वेगवेगळ्या वास्तविक पाहता डॉक्युमेंटची लिस्ट आपल्या सर्वांना माहीतच आहे, पण तरी सुद्धा त्यांची सिरियली प्रत्येकाने वेगवेगळी बनवलेली आहे, ती त्याची प्रिंट काढून घ्या आणि सर्व डॉक्युमेंटची लिस्ट आपल्याला त्या सिरियलमध्ये ओरिजिनलचा एक बंच बनवा, त्यानंतर झेरॉक्सचा तीन बंच बनवा आणि हे सर्व घेऊन जे आपल्या कॅटेगरीसाठी जी फीज जी आहे त्या फीजचा डिमांड ड्राफ्ट, ज्याला आपण डिमांड ड्राफ्ट म्हणजे डीडी म्हणतो, जी नॅशनलाइज बँकेची किंवा प्रायव्हेट बँकेची असली पाहिजे. प्रायव्हेट बँक म्हणजे कोणती? I C I C I bank, IndusInd bank किंवा H D F C bank असे, किंवा नॅशनलाइज बँक म्हणजे S B I, Union Bank वगैरे, बँक ऑफ इंडिया अशा बँकेचा डिमांड ड्राफ्ट घेऊन आपल्याला जायचं आहे. आपली कॉलेजची फीज किती आहे आणि आपल्या कॅटेगरीची फीज किती आहे तेवढा आपला डिमांड ड्राफ्ट घेऊन कॉलेजवरती पोहोचायचं आहे. त्याच्या अगोदर तुम्ही त्या कॉलेजला एक फोन करण्याचा प्रयत्न करा. कॉलेजवर फोनवरून तुम्हाला सर्व फीज वगैरे सगळे सांगेल आणि तेवढी घेऊन आपल्याला जायची आहे. आता बऱ्याच वेळा हे कॉलेज मिळाल्यानंतर आता दोन प्रकारची सिच्युएशन आपल्यासमोर उपस्थित राहू शकते. पहिल्या राऊंडमध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसच्या सीईटी सेल मार्फत महा C E T dot O R G dot in या वेबसाईटवरती आपण रजिस्ट्रेशन करून पहिल्या राऊंडमध्ये जे चॉईस फिलिंग केलेली आहे त्याच्यामध्ये आपला जो ऑल इंडिया रँक आहे तो टाकल्यानंतर किंवा आपलं नाव टाकल्यानंतर आपल्यासमोर कॉलेज एक आलेलं आहे आणि त्या त्याचबरोबर आपली कॅटेगरी आहे, आपलं नाव आलंय, ह्याच्यामध्ये आपल्या नावाबरोबर आपली कॅटेगरी आले आणि आपलं कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालंय ते पण आलंय आणि त्याच्या पुढे ई एम डी आणि ई एम आर असं आलेलं आहे. ई एम डी आणि ई एम आर काय आहे? तर ई एम डी म्हणजे इयर मार्किंग डोनर, म्हणजे तुम्ही आपल्या कॅटेगरीला एक सीट डोनेट केलेलं आहे असा त्याचा अर्थ. म्हणजे समजा उदाहरणार्थ एखाद्याचं नाव असेल, त्याच्यासमोर त्याची कॅटेगरी एसईबीसी असेल आणि पुढे ओपन ई एम डी असं असेल, तर याचा अर्थ काय झालं की त्याची कॅटेगरी एसईबीसी आहे परंतु त्यांना ओपन मधून त्याचं सिलेक्शन झालंय आणि त्यांना इयर मार्किंग डोनर ठरलाय, म्हणजे त्यांना इयर मार्किंग डोनर झालाय, म्हणजे तो एक सीट एसईबीसी साठी खाली एक डोनेट केलेला आहे.
त्याच्या व्यतिरिक्त पण समजा एखाद्या विद्यार्थ्याची कॅटेगरी समजा नाव असेल, नावाच्या पुढे त्याची category S C B C असेल आणि त्याच्या पुढे ओपन असं असेल आणि त्याच्या पुढे ई एम आर असेल, तर <clears throat> त्याचा नंबर त्याचा लागत नव्हता, परंतु त्या ठिकाणी त्याचं इयर मार्किंग रिसिव्हर असं म्हणलं, म्हणजे त्याला एका विद्यार्थ्यानं आपल्या कॅटेगरीतल्या ओपनमधून ऍडमिशन घेतल्यामुळं आपलं कॅटेगरीचं रिझर्वेशन आपल्याला मिळाल्यामुळे तो इयर मार्किंग रिसिव्हर होतो, असं टाईप होतो. म्हणजे तुम्हाला ई एम डी आणि ई एम आर तुम्हाला थोडक्यात समजलं. आता आपलं सिलेक्शन जरी ओपन मधून झालेलं असेल तरी सुद्धा आपली कॅटेगरी जर एस सी बी सी असेल किंवा ओबीसी असेल किंवा N T one two three असेल किंवा एस सी एस टी असेल, आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट्स असतील तर आपल्याला ती डॉक्युमेंटची त्या कॉलेजची जी फीज आहे ती फीजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन आपल्याला कॉलेजवर जायचं आहे. आता कॉलेजवर जाण्याच्या पूर्वी दोन प्रकार असतात. आतापर्यंत आपल्या कॉलेजच्या आपल्या नावाच्या पुढे चॉईस is not available असं जर असेल तर आपण असं समजायचं आहे की आपल्याला कोणतंही कॉलेज आपण दिलेल्या कॉलेजेसपैकी मिळालेलं नाही. <clears throat> म्हणजे त्याचा अर्थ काय झाला की आपलं सिलेक्शन झालं नाही, आपल्याला चॉईसेस जास्त द्यावं लागतात किंवा आपले मार्क्स कमी आहे किंवा आपल्याला खालचा कोर्स निवडावा लागतो. म्हणजे एमबीबीएस पाहिजे असेल तर प्रायव्हेट व्हावं लागेल, प्रायव्हेट नसेल तर गव्हर्नमेंटचं बी डी एस किंवा प्रायव्हेट असं तुम्हाला निवडावं लागेल असा त्याचा अर्थ आहे. किंवा याच्यापेक्षा पण कमी मार्क असतील तर आपल्याला दुसरा मार्ग निवडावा लागेल असा त्याचा अर्थ होतो. आता त्याच्यानंतर आपला मूळ जो विषय आहे तो अपग्रेडेशन, म्हणजे सिलेक्शन झालं नाही त्याच्यासाठी त्याला दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येते आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पण चॉईस फिलिंग करता येते. जर तिसऱ्या राऊंडपर्यंत तुमचं सिलेक्शन झालं नाही तर चौथ्या राऊंडला त्याला आपण स्ट्रे वेकेन्सी राऊंड म्हणतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं तुम्हाला जे काही चॉईस फिलिंग आहे ते करता येऊ शकतं. आता ही न सिलेक्शन झाल्याचं झालं, परंतु आता ज्या विद्यार्थ्यांचं या राऊंडमध्ये एमबीबीएस बी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमध्ये आपलं सिलेक्शन झालेलं आहे, आपल्या लिस्टमध्ये नाव आलंय, अशा विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजवरती रिपोर्टिंग करू शकतात. पण हा पहिला राऊंड असल्यामुळे ह्याच्यामध्ये फ्री एक्झिट आहे. फ्री एक्झिट म्हणजे काय की जर समजा तुम्हाला हे कॉलेज घ्यायचं नसेल तर आपण हे सोडू शकता, सीट सोडू शकता. आपण दुसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश चॉईस फिलिंग करता. आपल्या पहिल्या राऊंडमधून आपल्याला हे कॉलेज मिळालेलं आहे, हे न घेता आपण दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगसाठी इलिजिबल आहात. तुम्ही फ्री एक्झिटमधून तुम्ही हे कॉलेज सोडू शकता आणि प्रोसेसच्या बाहेर सुद्धा नाही पडत आहे. परंतु सेकंड राऊंडमध्ये मात्र ज्यावेळेस तुम्ही चॉईस फिलिंग कराल त्यावेळेस मात्र तुम्हाला ते मिळालेलं कॉलेज हे घ्यावंच लागणार आहे आणि हे घेत नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे, कारण ते दुसऱ्या राऊंडचे नियम आहेत. आता पहिल्या राऊंडमध्ये जो फ्री एक्झिट करायचे म्हणजे ज्याला बीडीएसचं कॉलेज मिळालेलं असेल किंवा एमबीबीएसचं मिळालेलं असेल त्याला ते घ्यायचंच नाही. त्यांनी काय करायचंय तर काही करायचं नाही, दुर्लक्ष करायचंय, डायरेक्ट निवांत बसायचंय. जे पाच तारखेच्या पुढे आपला ज्यावेळेस सेकंड राऊंड येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये चॉईस फिलिंग करायचंय. ज्यांना फ्री एक्झिट घ्यायचंय त्यांना, म्हणजे ज्यांना ऍडमिशन घ्यायचं नाही अशा लोकांसाठी.
परंतु ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांना मात्र तिथे जाऊन मला पूर्ण फीजचा डीडी भरायचा आहे का, मला फीज करायचं आहे, मला दुसऱ्या कॉलेजमध्ये जायचं आहे, असे खूप सारे क्वेश्चन्स असतात. पण तसं नाही, ही प्रत्यक्ष सरकारची ऍडमिशन प्रक्रिया आहे. त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये ऍडमिशन जर घ्यायचं असेल तर टोटल तुमचे कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेयर, त्याचबरोबर सर्व लागणारे डॉक्युमेंट्स आणि तुम्ही केली कॅटेगरी जी क्लेम केलेली आहे ती कॅटेगरी आणि तुमचे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन ओरिजिनल फोटो तुमचे पाच दहा आणि हे सगळे चार तीन चार कॉपीमध्ये कॉलेजवरती विहित दिलेल्या वेळेमध्ये म्हणजे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या आत तुम्हाला कॉलेजवर जाऊन रिपोर्टिंग करायचं. त्यात महत्वाचा टॉपिक म्हणजे आपल्या कॅटेगरीचा फीचा डीडी घेऊन जायचं आहे. आता डीडी घेऊन जायचं, त्याबरोबर आपल्याला चेक चालेल का? चेक चालेल, परंतु लगेच दुसऱ्या दिवशी बँक उघडली असेल तर त्याचा त्यावेळेस डीडी आपल्याला जमा करावा लागतो. मग काय उपयोग आहे का? डायरेक्ट डीडी काढलेला बरा. आरटीजीएस चालेल का? आरटीजीएस चालेल, पण स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरावा लागेल. म्हणजे तुम्हाला ते कॉलेज फायनल करावं लागेल तरच तुम्हाला आरटीजीएस चालेल. ते कॉलेज जर तुमच्या राऊंडमध्ये पुढच्या राऊंडमध्ये जाणार असेल तर तुम्हाला डीडीच काढावं लागेल. म्हणजे शक्यतो सगळ्यांनी डीडी काढायचा आहे. आता अपग्रेडेशन ह्या विषयावरती आपण ज्यावेळेस येतो त्यावेळेस पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट घेणाऱ्यांसाठी सेकंड राऊंडमध्ये डायरेक्ट तुम्ही चॉईस फिलिंग करू शकता. या राऊंडमध्ये कुणालाही एखादंही कॉलेज मिळालं नसेल असे सुद्धा विद्यार्थी सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालेलं आहे त्यांना जॉईनिंग झाल्यानंतर सेकंड राऊंडमध्ये आपल्याला जाता येतं का? हो, शंभर टक्के जाता येतं. पहिल्या विद्यार्थ्यानं जर या राऊंडमध्ये कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग केलं म्हणजे ऍडमिशन घेतलेलं असेल तर सेकंड राऊंडमध्ये जर तुम्ही जाणार असाल तर तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये जे कॉलेजेसची चॉईस द्यायचं आहे त्यावेळेस चॉईस तुम्हाला जे सिलेक्टेड आहे तेच द्यायचे. म्हणजे माझ्याकडे जे कॉलेज आपल्या हातात आहे ते आपलं शंभर टक्के कन्फर्म झालंय आत्ताच्या मितीला. परंतु सेकंड राऊंडमध्ये जर तुम्ही दिलेले चॉईस पैकी मग त्यावेळेस तुम्ही भरपूर चॉईसेस द्यायचेत का? नाही द्यायचे. आपल्याला जिकडे जायचंय त्यातलं मिळाल्यानंतर ते शंभर टक्के कन्फर्म करायचंय, असेच चॉईसेस आपण सेकंड राऊंडमध्ये द्यायचे. म्हणजे हे सेकंड राऊंडमध्ये चॉईसेस आपण जेवढे दिले आणि त्यातलं जर कॉलेज आपल्याला अलॉट झालं तर मात्र आपल्याला सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेजच घ्यावं लागणार आहे. ज्या क्षणाला आपल्याला सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज असतं, अलॉट झालेलं असतं, त्याच क्षणाला त्याच मितीला तुमचं जे फर्स्ट राऊंडमध्ये ऍडमिशन घेऊन ज्या ठिकाणी तुमचा डिमांड ड्राफ्ट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट ज्या कॉलेजवर असतात ते सीट तुमचं गेलेलं असतं. मग आता ते गेलेलं असतं तर मग तुम्हाला ते पुढच्या राऊंडमध्ये मिळालेलं सीट आहे ते शंभर टक्के घ्यावं लागतं. जर समजा पुढच्या राऊंड मिळालेलं कॉलेज जर चांगलं नसेल, मला घ्यायचंच नसेल आणि तुम्ही नाही घेतलं तर पहिल्या राऊंडमध्ये जे ज्या ठिकाणी तुमचं डिमांड ड्राफ्ट आणि ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते तर तुमचं कॉलेज तुम्हाला कदापि घेता येत नाही. ते तुमचं कॉलेज गेलेलं असतं, तिथे जाऊन आपण त्या ठिकाणी तुमचे जे काही आपलं लिस्ट आहे ते त्यांच्याकडे गेलेले असते कॉलेजमध्ये, ती सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि डिमांड ड्राफ्ट घ्यायचा आणि सेकंड राऊंडमध्ये दिलेल्या वेळेमध्ये सेकंड राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजचा नवीन डिमांड ड्राफ्ट काढून ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्याची झेरॉक्स घेऊन त्याची स्क्रुटनी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नव्याने करून तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये जायचं आहे. परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज घेणं कंपल्सरी आणि पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज नंतर दुसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशनमध्ये आपल्याला कॉलेजच मिळालं नाही तर मात्र पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज तुम्हाला फायनल झालं, ते तुम्हाला सोडता येणार नाही. आता बघा, हे अपग्रेडेशन म्हणजे पहिल्या राऊंडपासून दुसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशन होतं. कदाचित एखाद्याचं अपग्रेडेशन होईल किंवा काही जणांचं होणार नाही, असे दोन सिच्युएशन आहे. आता आपल्याला थर्ड राऊंडला, ज्याला आपण मॉपअप राऊंड म्हणतो, या मॉपअप राऊंडमध्ये अपग्रेडेशन होतं का? शंभर टक्के होतं. आता तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला परत चॉईस फिलिंग करता येऊ शकते. हे बघा, मॉपअपमध्ये मात्र अपग्रेडेशन होण्याची पॉसिबिलिटी जरा जास्त असते. कशामुळं? तर बऱ्याच वेळा आपली जी कॅटेगरी आहे, समजा ओपन असेल, ओबीसी असेल, एस सी, एस टी किंवा V J, N T one two three, S B C आणि एस सी बी सी, हे सगळ्या अकरा कॅटेगरी आहेत. या सर्व कॅटेगरीचे जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशन वाईज पाच टक्के पॅरलल रिझर्वेशन हे ऑर्फनसाठी तीन टक्के आणि पाच टक्के आपल्याला <clears throat> PW D साठी असते. ऑर्फन म्हणजे काय? ज्यांचे आई वडील हयात नाही, ज्याला आपण अनाथ म्हणतो. त्याचबरोबर PW D, PW D म्हणजे काय? पर्सन विथ डिफॉर्मिटी म्हणजे काय की जो अपंग आहे अशांसाठी आपल्याला ते सीट व्हेकंट असतात. हे सर्व सीट व्हेकंट सीट्स आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्यासाठी ओपन होतात. त्यामुळे कदाचित दोन तीन मार्काचा जो डिफरन्स येणार आहे तो आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये मिळू शकतो. तिसऱ्या राऊंडमध्ये पर्यंत अपग्रेड होऊ शकतो. पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आपण जॉईन केलेलं असेल आणि ते दुसऱ्या राऊंडमध्ये न बदलता डायरेक्ट तिसऱ्यामध्ये जर बदललं असेल तरी सुद्धा तुमचं अपग्रेडेशन होऊ शकतं. पहिल्या राऊंडचे कॉलेज तुमचं गेलेलं असतं, तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज शंभर टक्के घ्यावं लागणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा, जर समजा पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला काहीच नाही मिळालं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एखादं कॉलेज मिळालं तर ते घेणं कंपल्सरी आहे. ते तुमच्यासाठी पहिला राऊंड असेल, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदाच मिळालं हे तुमचा पहिला राऊंड आहे का? नाही, तर हा सीईटी सेलचा हा दुसरा राऊंड आहे, त्यामुळे तुमचे रूल हे दुसऱ्या राऊंडचे लागू झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या राऊंडसाठी फ्री एक्झिट नाही. त्यामुळे दुसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला पहिल्यांदा जरी कॉलेज मिळालं असलं तर ते तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. नाही घेतलं तर प्रोसेसच्या बाहेर पडतात. हा झाला नियम. पण तरी सुद्धा आपल्याला आणखी एक ऑप्शन अवेलेबल आहे की मॉपअप राऊंडमध्ये, ज्याला आपण राऊंड थ्री म्हणू किंवा तिसरा राऊंड म्हणू, त्याच्यामध्ये नव्याने आजपर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना सुद्धा मॉपअप राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकतो. त्याचबरोबर सेकंड राऊंडमध्ये जर तुम्ही not joining असाल तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा मॉपअप राऊंडमध्ये पहिल्यांदा पुन्हा एक दुसऱ्यांदा एक हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे.
एकंदरीत तुम्हाला जे काही अपग्रेडेशनच्या बाबतीमध्ये म्हणजे आपल्याला चौथ्या राऊंडला ज्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणतो, जर आपल्याला चौथ्या राऊंडमध्ये अपग्रेडेशन होणार आहे का असा प्रश्न असेल तर शंभर टक्के होणार नाही. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये काहीही मिळालेलं नाही असेच विद्यार्थी तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि त्यांना फ्री एक्झिटमधून घेतलेलं असेल तर त्याला दुसऱ्या राऊंडमध्ये ते कॉलेज टाकता येतं का चॉईस फिलिंगमध्ये? शंभर टक्के टाकता येतं. दुसऱ्या राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर तुम्ही सोडून दिलं आणि तुम्ही बाद झाला, प्रोसेसच्या बाहेर पडला आणि मॉपअप राऊंडमध्ये म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये जर परत रजिस्ट्रेशन केलं तर ते सोडलेलं कॉलेज पुन्हा चॉईसमध्ये टाकता येतं का? तर शंभर टक्के टाकता येतं, काही अडचण येत नाही. At the end of third round म्हणजे तिसऱ्या राऊंडच्या शेवटच्या दिवशीपर्यंत तुम्ही जर जॉईंड स्टेटस असाल कुठल्याही कॉलेजमध्ये, ते बीडीएस असेल, एमबीबीएस असेल, तर तुम्ही तिथून पुढे मॉपअप राऊंडमध्ये इलिजिबल होत, तिथून पुढच्या स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये इलिजिबल होत नाही. एकूण राऊंडचे प्रकार एक, round one, round two, round थ्रीला आपण मॉपअप राऊंड म्हणतो आणि राऊंड फोरला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड असं म्हणतो. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये नंतर एक, दोन, तीन, चार असे वेगवेगळे तुकडे पडू शकतात. म्हणजे स्ट्रे वेकन्सी राऊंडचे चौथ्या राऊंडचे पुन्हा राऊंड वन, टू असे होऊ शकतात. परंतु स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तिसऱ्या राऊंडपर्यंत मिळालेले विद्यार्थी जाऊ शकत नाही. ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन पहिल्या तीन राऊंडमध्ये झालेलं नाही, त्यांनी जॉईन केलेलं नाही, असे विद्यार्थीच फक्त स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जाता येऊ शकतात. त्याचबरोबर तिसऱ्या राऊंडमध्ये जर समजा एखादं तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल आणि ते तुम्ही जॉईन केलेलं नसेल, <clears throat> म्हणजे तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं, तर तरी सुद्धा तुम्ही ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही. एकंदरीत अपग्रेडेशन आपल्याला पहिल्या राऊंडचं दुसऱ्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडचं तिसऱ्या राऊंडमध्ये, त्याचबरोबर पहिल्या राऊंडमधून डायरेक्ट तिसऱ्या राऊंडमध्ये किंवा डायरेक्ट तिसऱ्या राऊंडमध्ये सिलेक्शन, हे सगळ्या पॉसिबिलिटीमध्ये तुमचं सिलेक्शन झाल्यास तुम्हाला ऍडमिशन घेण्याची पॉसिबिलिटी असते. पहिल्या तिन्ही राऊंडमध्ये अपग्रेडेशन पहिल्याच राऊंडला होऊन, आता पहिल्या राऊंडमध्ये जर ऍडमिशन एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जॉईन नाही केलं आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडमध्ये काहीही मिळालेलं नसेल तर त्याला ऍडमिशन मिळालं नाही असं धरायचं, स्ट्रे वेकेन्सी राऊंडमध्ये त्याला जाता येऊ शकणार आहे. एकंदरीत राऊंड वन मध्ये फ्री एक्झिट असते, कॉलेज घेऊ शकता किंवा न घेऊ शकता. फ्री एक्झिटचा अर्थ असा नव्हे की मला तिथे जाऊन फीज वगैरे करायचे का, काही करायचं नाही, म्हणजे मला जाऊन मला ते कॉलेज फायनलच करायचं नाहीये तर मी तिथं फीज का भरू असं नाही. ऍडमिशन ही प्रोसेस सीईटी सेल राबवत असतं, ही कसल्याही प्रकारचा खेळ किंवा काही प्रोसेस नाहीये, ही डायरेक्ट ऍडमिशन प्रोसेस असते. त्यामुळे तुम्हाला कॉलेजच्या दिलेल्या जे काही वेळ दिलेला आहे सीईटी सेलनं त्या वेळेमध्ये जाऊन कॉलेजवरती जाऊन प्रत्यक्ष ऍडमिशनची प्रोसेस कंप्लीट करायला होती. त्यामध्ये डॉक्युमेंटची स्क्रुटनी, डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन, त्याचबरोबर प्रत्यक्ष ऍडमिशन प्रोसेस. त्याच्यामध्ये सीईटी सेलचा आपल्याला एक एस एम एस येतो, तो एस एम एस येईपर्यंत तुमचं ऍडमिशन झालेलं नसतं. दुसरा महत्वाचा मुद्दा असा की पहिल्या राऊंडमध्ये किंवा कोणत्याही राऊंडमध्ये ज्यावेळेस तुम्हाला कॉलेज मिळ अलॉट होतं त्यावेळेस तुम्ही जी क्लेम केलेली कॅटेगरी आहे त्या क्लेम केलेल्या कॅटेगरीचं सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केलेले असले पाहिजे. मी पहिल्या मी पहिल्यांदा सांगितले की ज्यावेळेस तुम्ही चॉईस फिलिंग करता, ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करता, त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे परंतु नॉन क्रिमिलेअर नाही आहे, कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, तर ते तुम्ही त्याचे जे काही आपल्याला रिसिप्ट मिळाले ती तुम्ही अपलोड केलेली असते. परंतु आत्ता मात्र कॉलेज मिळालेलं असेल तर कॉलेजच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या दिवशी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर हे तिन्ही सर्टिफिकेट, नॅशनॅलिटी किंवा सगळी एलिजिबिलिटी लागणारे सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स हे आपल्याकडे असणं गरजेचं आहे. कदाचित जर आपल्याकडे नसेल तर तो तुमचा राऊंड बाद होतो, तुमचं सिलेक्शन त्यातून होत नाही, तुम्ही दिलेली कॅटेगरी तुम्ही सिद्ध नाही करू शकला असा त्याचा अर्थ होतो आणि तेच पुढे पुढच्या राऊंडमध्ये मात्र तुम्ही ओपनमध्ये जाता. आपल्याला कॅटेगरी चेंज करता येऊ शकते का हा एक प्रश्न येतो. खूप वेळा काय होतं की पहिल्या राऊंडमध्ये मी ओबीसी मधून फॉर्म भरला आणि मला आता चित्र असं दिसतंय की ओबीसी मध्ये राऊंड मार्क्स हायर साईडने गेलेला आहे, परंतु तेच जर मी समजा कदाचित ईडब्ल्यू एस मध्ये आणखी मला घेता येऊ शकत होतं, तर आता तुम्हाला कॅटेगरी चेंज करता येत नाही. जर कॅटेगरी चेंजेस करायचे असेल तर मात्र पहिल्या राऊंडमध्ये किंवा दुसऱ्या राऊंडमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज आपल्याला टाकावं लागेल बीडीएसचं वगैरे, ते आपल्याला सिलेक्शनमध्ये यावं लागेल आणि ते कॉलेज सोडावं लागेल. म्हणजे ऍडमिशन नाही घेतलं की तुम्ही प्रोसेसमधून बाहेर पडता, परत फ्रेश रजिस्ट्रेशन करून तुम्हाला एक हजाराचं रजिस्ट्रेशन तुम्हाला तुमच्या ओबीसीचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील किंवा ईडब्ल्यू एस डॉक्युमेंट असतील तर मात्र तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये फ्रेश ईडब्ल्यू एस मधून रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. काही प्रश्न माझ्यासमोर असे आले की मी एसईबीसीचा ओपन होतो पण मला ओबीसीचा दाखला मिळालेला होता, परंतु नॉन क्रिमिनल माझ्याकडे होतं, परंतु ओबीसी कुणबी मराठा होतो आणि माझ्याकडे कास्ट व्हॅलिडिटी फक्त नाहीये, तर मात्र कास्ट व्हॅलिडिटी नसेल तुमच्याकडे तर चालणार नाही. पण जर एसईबीसी विद्यार्थी असेल तर एसईबीसी विद्यार्थ्यांसाठी तीन डॉक्युमेंट्स कंपल्सरी, एक तर कास्ट सर्टिफिकेट, एक कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर. आता बऱ्याच वेळा पहिल्यांदा ज्यावेळेस जी आर निघालेला होता त्या जी आर मध्ये सरकारनं आपल्याला असं सांगितलेलं होतं की पार्ट वन आणि पार्ट टू मध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर दिलेलं होतं, त्याची जरी व्हॅलिडिटी केलेली असेल तरी चालू शकते आणि separate separate non creamy layer आणि कास्ट सर्टिफिकेट असून त्याची व्हॅलिडिटी केलेली असेल तरी सुद्धा चालू शकते. परंतु व्हॅलिडिटी आपल्याकडे नाही असं बऱ्याच वेळा व्हॅलिडिटीसाठी आणखी एक जी आर निघालेला आहे, ती फक्त एसईबीसी या कास्टसाठी निघालेली आहे. एसईबीसी ह्या कास्टच्या विद्यार्थ्यांना जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर सहा महिन्याच्या आत तुम्हाला ती व्हॅलिडिटी करून द्यायची आहे. आता ऍडमिशन मिळालं म्हणजे तुम्ही निवांत राहून चालेल का? तुम्हाला डायरेक्ट तुमच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला तिथून पुढे सहा महिन्याच्या आत कॉलेजला कास्ट सर्टिफिकेटची कास्ट व्हॅलिडिटी तुम्ही देणं गरजेचं आहे. नाही दिली तर तुमचं पूर्ण फीस भरावं लागेल असं अंडरटेकिंग द्यावं लागणार आहे.
हे लक्षात घ्या. त्यामुळं बऱ्याच वेळा एस सी बी सीसाठी जो सरकारनं जी आर काढला होता की जे <clears throat> आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, हे सर्टिफिकेट आपल्याला सहा महिन्यात प्रोव्हाइड केलं तरी चालतंय. याचा अर्थ घेऊन ओबीसी किंवा एस सी एस टी किंवा इतर कॅटेगरीतले विद्यार्थी समजतात की आपल्याला सहा महिन्यासाठी कास्ट व्हॅलिडिटी जरी नसेल तरी सहा महिन्याची मुदत मिळणार आहे. शंभर टक्के मिळणार नाही, फक्त एस सी बी सी या कॅटेगरीला मिळणार आहे, कारण त्याचं नव्याने रिझर्वेशन यावर्षी डिक्लेअर झालेलं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं इतर कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये एस बी सी असेल, ओबीसी असेल, ई डब्ल्यू एस असेल. ई डब्ल्यू एस असताना आपल्याला इथं सेंट्रलचं ई डब्ल्यू एस चालत नाही, स्टेटचं लागेल. सेंट्रल आणि स्टेटचं ओळखायचं कसं, तर ई डब्ल्यू एस सेंट्रलसाठी वर आय लिहिलेलं असतं आणि E W S
doctor. चालू झालं.
E W S स्टेटचं असेल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी ए लिहिलेलं असतं आणि सेंट्रलचं असेल तर आय लिहिलेलं असतं. त्यामुळं तुमच्याकडे जर समजा ई डब्ल्यू एस जर असेल तर हे ई डब्ल्यू एसचं ई डब्ल्यू एस ए असं असलं पाहिजे, तरच ते तुमचं स्टेट स्टेटचं आहे. आय असेल तर ते सेंट्रलचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. एकंदरीत सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्याला करायचं आहे. डिमांड ड्राफ्ट पैसे आपल्याला शंभर टक्के घ्यायचं आहे, आपले पैसे बुडत नाही. बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो की आमचा डीडी परत मिळेल का? शंभर टक्के परत मिळेल, तुमचा एकही रुपया कुणी काढून घेत नाही. सरकार आपल्याला <clears throat> जवळपास इतर सर्व कॅटेगरीला नव्वद टक्के स्कॉलरशिप देतं, ई डब्ल्यू एस, ओबीसी आणि एस बी सीला पन्नास टक्के स्कॉलरशिप देतं, मुलींना नव्वद टक्के स्कॉलरशिप देतं आणि ओपनमधल्या आठ लाखापेक्षा कमी उत्पन्नाला पन्नास टक्के स्कॉलरशिप देत आहे. त्यामुळं एवढे सगळे पैसे देणारी गोष्ट सरकार किंवा कोणतीही गोष्ट आपले पैसे जप्त करण्यासाठी घेत नाही. आपल्याला नियम शिकवण्यासाठी आपल्याला काही थोडेसे रूल लावलेले असतात. त्यामुळे तुमचे फक्त एक हजार वगैरे बुडू शकतात, ह्याच्यापेक्षा जास्त तुमची फीस कुठंही जात नाही. खूप वेळा तो प्रश्न असतो, मला हे कॉलेज घ्यायचंच नाही, मला पुढच्या राऊंडमध्ये जायचं तर मला डीडी कायची गरज आहे का? तर शंभर टक्के डीडी तुम्हाला काढावा लागतो, कारण ही प्रोसेस ऍडमिशनचीच आहे. एकंदरीत अपग्रेडेशनच्या संदर्भात प्रत्यक्ष पहिल्या राऊंडमधल्या सर्व रूल, नियम, प्री एक्झिट, त्याचबरोबर upgradation round one, round two, round three, त्याचबरोबर स्ट्रे वेकन्सीमध्ये एंट्री, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचं असणारं कॅटेगरी चेंज करण्यासाठी लागणारी गोष्टी, स्टेटस रिटेन्शन फॉर्म या संदर्भातली इत्थंभूत माहिती ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. ज्या विद्यार्थ्यांना ही माहिती आवडली त्या विद्यार्थ्यांनी आपला व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा की जेणेकरून आपला सर्व कन्सेप्ट क्लिअर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना पुढच्या काउन्सिलिंगच्या प्रत्येक टप्प्यावरती आपला प्रत्येक टप्प्यावरती जो कन्सेप्ट क्लिअर होण्याचा मुद्दा आहे तो आमच्या या टीम करिअर मेकिंग माध्यमातून प्रयत्न करण्याचा आम्ही जो प्रयत्न करतोय हा प्रयत्न आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.